ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ऊसाला आग लागून पन्नास लाखाचं नुकसान, हालोंडी येथील घटना. हालोंडी इथल्या शेट्टे कागवाडे मळ्यातील तीस ते चाळीस एकर ऊस फडाला शॉर्ट सर्किटने आग लागून पन्नास लाखाचं नुकसान झालं आहे. ऐन पाडव्या दिवशीच ही घटना घडल्याने शेतकऱ्यांच्या आनंदावर विरजण पडलं आहे. हातकणंगले तालुक्यातील हालोंडी इथल्या हनुमाळे पानंद लगत असणाऱ्या शेट्टे मळ्यातील वीज वितरण कंपनीच्या शेट्टे कागवाडे डीपीतून ठिणगी पडल्याने भर दुपारी बाराच्या दरम्यान आग लागली. उन्हाचा वणवा आणि वाऱ्याच्या गतीने बघता बघता आगीने रौद्र रूप धारण केलं. शेतकरी भाऊबीज सण साजरा करत असतानाच आसमानी संकट उभं ठाकल्याने शेतकरी शेतात पोहोचला. आग विझवण्याचा प्रयत्न केला, पण आग आटोक्यात आली नाही. घटनास्थळी येण्यासाठी रस्ता नसल्याने पानंद रस्त्यातून मार्ग काढून शेतकऱ्यांनी आग आटोक्यात आणण्यासाठी ऊस तोडून बाजूला करण्याचा प्रयत्न केला. तोपर्यंत जवळपास तीस ते चाळीस एकरातील ऊस आगीच्या भक्ष्यस्थानी पडला होता. संजय कागवाडे यांच्या शेतातील केळी पिकाचंही नुकसान झालं आहे. तर या आगीने पाच सहा एकरातील ड्रीप लाईन पाईपलाईन जळून खाक झाली आहे. अंदाजे पन्नास लाख रुपयांचं नुकसान झालं आहे. वीज मंडळाची विद्युत तार खालून गेली असल्याने वारंवार धोका निर्माण होत आहे. याबाबत आता गेल्या तीन चार वर्षापासून हेरले इथल्या वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना निवेदन देऊन सुद्धा कोणतीच उपाययोजना करण्यात आली नसल्याने शेतकऱ्यांच्या मनात संताप व्यक्त केला जातोय.
आज दीपावलीच्या पाडव्याच्या दिवशी आज हालोंडीमध्ये सेटे मळा हनुमाळे पानंद या ठिकाणी अंदाजित पंचवीस ते तीस एकरातले क्षेत्राला ऊसाच्या क्षेत्राला आग लागलेली आहे आणि ही आग इतक्या मोठ्या प्रमाणात साधारणतः बारा सव्वा बाराच्या दरम्यान जी आग सुरू झालेली आहे ती अद्यापि आता मला वाटतं चार वाजले चारपर्यंत अद्यापि धुमसत आहे. आतापर्यंत जवळजवळ या पंचवीस एकरातील ऊस हा खाक झाला आहे. अंदाजे जवळजवळ पस्तीस लाखाचं नुकसान झालं आहे. याशिवाय शेजारील ऊसातील आणि अन्यत्रही ऊसातील ड्रीप सिस्टीम ही पूर्ण जळून खाक झालेली आहे. अंदाजित असं मिळून जवळजवळ पंचेचाळीस लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे. याशिवाय केळीचं क्षेत्र जवळजवळ राजू कागवाडे यांची जवळजवळ एक एकर क्षेत्रातल्या केळीला संपूर्णतः झळ जाऊन लागून पूर्णतः बाग उद्ध्वस्त झालेली आहे. असं जवळजवळ हे धरून जवळ पन्नास लाखाच्या वर संपूर्ण नुकसान झालेले आहे. आणि ही आग एम एस सी बीच्या इथं सेटेमळ्याचा जो डीपी आहे त्याच्यावर स्पार्किंग होऊन लागलेले आहे असं शेतकऱ्यांचं मत आहे. आणि ही आग एम एस सी बीला यापूर्वी वारंवार कल्पना शेतकऱ्यांनी दिली आहे असं सांगतात आणि त्याप्रमाणे त्यांनी त्यांच्याकडे लेखी तक्रारी केल्या आहेत, पण एम एस सी बीने कोणतीही न कारवाई केल्यामुळे कोणतीही कारवाई न केल्यामुळं हा ही आग लागलेली आहे आणि या याची नुकसान भरपाई जी आहे ती महावितरण कंपनीकडून त्वरित मिळावी. कारण मागे मागील वर्षी महापूर, परत यावर्षी अतिवृष्टी, कोरोना यामुळे आधीच पिचलेल्या शेतकऱ्याचे पूर्णतः कंबरडे मोडलेले आहे आणि यामुळे शासनाने त्वरित लक्ष घालून यातील हालोंडीतील सर्व शेतकऱ्यांना पूर्णतः भरपाई देणे अत्यावश्यक आहे.
MAHANKARYA NEWSसाठी हालोंडीहून कुबेर हंकारे.